श्री राधाकृष्ण प्रसन्न श्री शिवहारा उत्कर्ष मित्रमंडळ शिवणे गवळवाडी यांच्या वतीने श्री सत्यनारायण महापूजा 2025 आयोजित करण्यात आले. त्याची पूर्वतयारी करताना सर्व पदाधिकारी वाडकरी बंधू दिसत आहेत आणि सर्व श्रद्धेने भावनेने आज इकडे येऊन मोठ्या उत्साहाने हा सर्व प्रोग्राम करत असतात. ते आपण या याच्यामध्ये पाहणार आहोत.
इथून एक आडवा सपोर्ट दे.
इतना आडवा सपोर्ट द्यायचा.
धर रे, त्याला बारका सपोर्ट द्या.
ए रणजित, शेणकोला कांदा.
अरे ये धने मला माहिती.
अरे अगोदर कुठे शेणकोला करतोय?
मग कधी करणार?
झाडू बिडू मारल्याशिवाय शेणकोला करतोय?
आधी नको, घाय नको. ह्या सगळा हा बाण उचलायला लागेल, दगडी बाजूला ठेवायला. त्या बाण आता काय राहू दे तसं, त्याचे शेणकोला मारा पाणी मारून. दगडी सगळ्या इथं ठेवा वर. पाणी मारायला लागेल भाऊ. हे नेमा सगळी आत भरा आधी. आणि इकडे झाडू मारा आणि पाणी मारा आणि मग शेणकोला मारा.
हे धडाडीचे कार्य ते महेंद्र मिरगल उर्फ पक्क्या पक्क्या भाई आज कामासाठी उपस्थित सार्वजनिक.
काय मारी असं सांगतोस?
म्हणजे आज हा नेहमी तत्पर असणारे कायमस्वरूपी, त्यांच्या तोंडातूनच तुम्ही ऐका काय उद्गार काय काढतात ते.
नेहमी
संधी उर्फ सँडीबाय, त्यांच्या जोडीला स्वप्नील मिरगल खजिनदार मंडळाचे, हातात पार आहे
आणि
हो, खांद्यावर कोंबडी नाही ती पडली कुठेतरी. आणि हे शंतूबाई धडाडीचे कार्यकर्ते गबसवाले.
सुभाष भोजने, रणजित रसाल अत्यंत एक नंबरचं काम करत आहेत. आमचे महिला मंडळ शिवणे गवलवाडी शिवहारा उत्कृष्ट मित्र मंडळ सार्वजनिक राधाकृष्ण मंदिर शिवणे गवलवाडी.
सबको मग हे काम करणार दिसली पाहिजेत ना रे, पूजेला बसलेली दिसतील. हे स्वप्नील मिरगल आमचे खजिनदार. हे आमचे रवींद्र शिंदे कोल्हापूरवरून आलेले आहेत. संदेश भोजने, आत्माराम मिरगल, औदुमर शिंदे, संदीप शिंदे आणि आमचे संदेश भोजने हे पावडं हातात घेऊन लय मेहनत करत आहेत. ते भरूया रात्र आमची एवढी केले, आता करतो.
पाणी मारूया का? पाणी मारा.
खड्डा भरायचा आहे, पोरं बिरं पडली तर.
उत्सव म्हटलं की अशा प्रकारे कामे पार पाडावी लागतात. तीच कामे श्रद्धेने, एकमताने पार पाडावी लागतात आणि हीच कामे आज वाडकरे बंधू भगिनी पार पाडत आहेत. तर त्यांना त्यांचे मंडळातर्फे और माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलात, तुमचा आभारी आहे.